शिकवणाऱ्याच्या शिकवण्यापेक्षा शिकणाऱ्याचं शिकणं महत्त्वाचं - डॉ. पल्लवी चिंचोळकर. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व मूल्यमापन प्रशिक्षणाची सांगता. SANGLI. शिकवणाऱ्याच्या शिकवण्यापेक्षा शिकणाऱ्याचं शिकणं हे कायमच महत्त्वाचं असतं. त्या दृष्टीने विद्यार्थ्यांना आपण वेगवेगळी कौशल्य शिकवतो, पण त्याचबरोबर ही सर्व कौशल्य आत्मसात करण्यासाठीचं मूलभूत अध्ययन कौशल्य मुलांकडे असणं हा एक नवीन विचार आपण या 5 दिवसांच्या प्रशिक्षणामधून नक्कीच घेऊन जाणार आहात, असं प्रतिपादन जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या डाएट ज्येष्ठ अधिव्याख्यात्या डॉक्टर पल्लवी चिंचोळकर यांनी केले. यावेळी बोलताना त्या पुढे म्हणाले की शिक्षण व्यवस्थेत आपल्याला आता शिकवायचं नाही तर प्रत्येक मुलाला, प्रत्येक बालकाला त्यांच्या क्षमता लक्षात घेऊन, कौशल्य आणि आवडीनिवडी लक्षात घेऊन त्यांना योग्य ती परिस्थिती, संधी उपलब्ध, अनुभव उपलब्ध करून द्यायचे आहेत. त्यासाठी भविष्यवेधी शिक्षणाची 6 टप्पे आपल्याला डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांमध्ये ते विकसित करायचे आहे. तसेच भविष्यातील स्पर्धेत टिकू शकणारा आणि जागतिक दर्जाची स्वीकार्यता करेल असा सर्व गुणसंपन्न सुसंस्कारिक विद्यार्थी घडवायचा आहे आणि हे आपण करणार आहोत. आणि याची एक शाश्वती आणि विश्वास आपल्याला या प्रशिक्षणामधून नक्की मिळाला असेल. आपण लहानपणापासून ऐकत आलोय की लहान मूल म्हणजे चिखलाचा गोळा, जसा आकार द्यावा तशी मूर्ती घडते. आपण शिक्षक म्हणून या लहान मुलांना नेहमीच चांगले घडवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु या प्रशिक्षणातून एक गोष्ट अधोरेखित केली जाते की आपल्याला फक्त सुबक आकार देऊन मूर्ती घडवायची नाही, तर ती मूर्ती कशा प्रकारे पॉलिश करायची आहे, जागतिक स्तरावर त्याची मागणी वाढेल, म्हणजे जागतिक स्वीकार्यता असलेले मूल आपल्याला घडवायचे आहे. महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांच्या नियंत्रणाखाली केंद्र नियंत्रक धनश्री भाले यांनी अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन आणि मूल्यमापन प्रशिक्षणाचे यशस्वी संयोजन केले. SANGLI मिरज कुपवाड महापालिकेचे प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांनी प्रशिक्षणाच्या उद्घाटन प्रसंगी लर्निंग टू लर्न ही संकल्पना विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांनाही आवश्यक असल्याचं सांगितले.
काय झालेले आहेत, आपली एक बैठक तयार झालेली आहे, पण त्याच्यात आता सद्यस्थितीत बदल काय झालेला आहे, म्हणजे मला वाटतं ते इथून गेल्यानंतर नास, असर, पिसा हे शब्द पाठ झालेले आहेत तुम्हाला, बरोबर? आणि निश्चित एक पूर्ण तुम्ही हे फॉलो कराल, ती आव्हान पुस्तिका तुम्ही पूर्ण कराल, केली असेल, आल्या आल्या वाटलं असेल की एवढं काय लिहायचं याच्यामध्ये, तर आपण हे ट्रेनिंग पूर्ण केलेले आहे. बदल जेही काही आहे त्यात अपडेटेड राहणं, मला वाटतं वेद कम्युनिटीच्या बाबतीत सुद्धा सांगितलं असेल, हां, तर स्वतःला अपग्रेड ठेवणं आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे आयुष्यातल्या म्हणजे आपल्या जीवनातल्या प्रत्येक ठिकाणी डार्विनचा सिद्धांत लागू पडतो. काय डार्विनचा सिद्धांत? Survival of the fittest. आपल्याला टिकायचं असेल तर आपल्याला फिट राहावं लागेल. आणि ही जी प्रशिक्षणं असतात, म्हणजे फेब्रुवारी महिना आहे, खूप उकडतंय, मागं तर फॅन सुद्धा नाही आहे, बरोबर? किती अडचणीत बसलायत तुम्ही.
ठीक आहे. माझ्या एका खास मैत्रीण आता दिसली मला, तिनं विनंती केली होती मला, म्हणजे ॲक्च्युली त्यांच्या शाळेत जाणार होते मी, पण त्या म्हणाल्या तुम्ही माझ्याकडे आज तिथं गेल्यानंतर त्या भेटणार नाहीत, म्हणून मी त्यांच्यासाठी इथं आली आहे खास खरं तर. तर तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. म्हणजे थोडक्यात आयुष्यात आपल्याला ही जशी अडचण आता म्हणजे निर्माण झाली आहे, तशी बैठकीची थोडीशी आहेच आहे. आपण म्हणजे बेंचवर बसणं कठीण आहे थोडंसं, पण तरीसुद्धा तुम्ही ते करत आहात. निश्चित इथून काहीतरी तुम्ही घ्याल, कारण तज्ज्ञसुद्धा अविरतपणे मला किती दिवस झाले सर आता
25.
शाळा सोडून त्यांच्या इथं तुम्हाला इतकं छान इनपुट देत आहेत. मला वाटतं ह्याच्या ग्राउंडवरच्या ॲक्टिव्हिटीज तर खूप छान आहेत, तुम्ही त्या निश्चित एन्जॉय करत असाल, बरोबर? तर थोडंसं हसत खेळत आपल्या दैनंदिन रुटीनमध्ये हा चेंज तुम्हाला मिळाला. तुमच्या सगळ्यांचे आभार की तुम्ही हे ट्रेनिंग इतके छान करताय. म्हणजे इकडं तिकडं बाहेर कुणी फिरताना दिसलं नाही आणि मैदानावरती त्या ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा तुम्ही तितकेच सक्रिय सहभागी होतात. ठीक आहे, तर यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ देत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.